Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अतुल शिवाजी गवळी. आम्ही कोरेगावमध्ये आल्याचा सोनके गावामध्ये आलो आहोत. इथं तरी या प्लॉटला पूर्णपणे मार्गदर्शन आपण Rama Agrotechचं केलेलं आहे. तरी पूर्ण माहिती ही शेतकऱ्यांच्यापासून जाणून घेऊया. तर हे आपले आहेत शेतकरी. नमस्ते.
नमस्कार नमस्कार, माझं नाव प्रकाश दिनकर चिंचकर, सोनके. हा माझा आल्याचा प्लॉट असून तो अतिशय रामाटेक ॲग्रोची औषधं वापरल्यानंतर फुटवे व्यवस्थित आहेत, परत काळोखी भरपूर आहे, औषधाचा रिझल्ट चांगल्या पद्धतीचे आहेत. खर्च आणि खर्चाचं प्रमाणसुद्धा थोडं थोडं त्यात कमीच आहे. हां, आता हा सर्वसाधारण 5 ते 7 गुंठ्याचा, 7
हे किती किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
पण
पांडाचा, म्हणजे 10 ते 12 गुंठ्याचा प्लॉट आहे.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण हा सुरुवातीपासून प्लॉटला रूट मॅजिक, ज्ञानशक्ती, नीमकरंज, परत एकदा खालून आल्यासाठी वाळवीसाठी लोहा किंग दिलेला आहे. परत ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, रामा गोल्ड दिले, रामा मॅजिक फुटव्यासाठी रामा मॅजिक म्हणून आल्यासाठी आपण दिलेलं आहे. आणि
तुम्ही हे जे प्रोडक्ट आहे त्याचा कसं कसं म्हणजे तुम्ही लावल्यापासून कसा कसा उपयोग होत गेला ते सांगा थोडं.
लावल्यापासून फुटवे म्हणजे लावल्यानंतर फुटवे चांगल्या पद्धतीचे आलेत, आलं चांगलं उगवलेलं आहे आणि त्याला काळोखी भरपूर आहे आणि अजून आल्याचे फुटवे वाढत आहेत.
तुम्हाला जे खालून लोहा किंग दिलं होतं त्याच्यामुळे काय कूज वगैरे काय तसं प्रकार
नाही आहे.
दुसरा अजून फवारणीचे वगैरे प्रोडक्ट दिले ते
फवारणीचे प्रॉडक्ट दिले, फवारलेले आहे, त्याच्यामुळं काळोखी वाढलेली आहे.
आम्ही सुरुवातीपासून आलं लावल्यापासून पहिल्यांदा डोस दिला तो लोहा किंग, नीमकरंज, भीमसेन कापूर टाकून आतून जमिनीतून ड्रीपद्वारे दिला. त्याच्यामुळं काय झालं, वाळवीचं वगैरे प्रमाण कमी झालं. आणि त्याच्यानंतर 5 दिवसांना आम्ही एक शेड्यूल बनवलं आल्यासाठी पूर्णपणे. ज्ञानशक्ती, रूट मॅजिक हे पहिल्यांदा दिलं. असं परत त्याच्यानंतर बायोसमृद्धी, रामा गोल्ड, रामा वॅम मॅक्स हे असे दिल्यानंतर रामा मॅजिकने हे जे फुटवे प्रचंड 60 दिवसानंतर हे जे फुटव्याला सुरुवात होती त्याच्या अगोदर हे शेड्यूल चालू केलं. आणि त्याचे खाली आल्याचं बघितलं तर जाडी खालून निघणारे कोंब वगैरे एकसारखे निघायला लागलेत. पूर्णपणे हे कोंब इथनं आल्याचे एकसारखे निघालेले आहेत.
तुम्हाला अजून काय वाटतं म्हणजे फुटवे कसे त्याचे?
फुटवे भरपूर आहेत आणि अजून निघतील अशा आशा आहे.
होय. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं, तुम्ही आता ह्याच्यात प्लॉटमध्ये आहे म्हणजे काय?
ते जवळजवळ एका ह्याला 7 ते 8 त्याला फुटवेचे हे आहे ते.
होय.
हा,
आंतरपीक वगैरे काय काय घेतलं तुम्ही ह्याच्यात?
आंतरपीक त्याच्यात भाजी.
होय.
भाजी, शापू, मेथी घेतलेली आहे
भाजी.
होय. त्याला काय वेगळं ट्रीटमेंट द्यावं लागतं का हे दिलेलं?
त्याच्यातून. नाही, ह्याच्यातूनच दिलेलं आहे, त्या असणाऱ्या ह्या औषधातूनच आहे, दुसरं काय नाही. सर्वसाधारण आम्ही 7 ते 8 हजाराची आत्तापात्र भाजी विकलेली आहे याच्यातून.
होय. त्याला वेगळं काय प्रॉडक्ट टॉनिक वगैरे काय?
नाही, वेगळं काही प्रोडक्ट वापरलेलं नाही, सगळं तुमचं रामाटेकचंच आहे, बाकी दुसरं काहीही नाही.
सरांचं म्हणजे कसं चक्कर कशी असते?
सरांचं मार्गदर्शन वारंवार म्हणजे सारखंच आहे म्हणावं लागेल, कारण आठवड्यातून एक वेळ त्यांनी मारलेलं आहे. सर्वसाधारण 2 महिने झालेले आहेत या पिकाला, आता 2 महिन्याचं हे आलं पूर्णपणे. तर त्यांचे आठवड्यातून एक चक्कर त्यांनी दिलेली आहे आपल्याला विजिट इथं.
म्हणजे प्रोडक्ट लागतील तेवढे देतात का नंबर?
हां, लागेल तसं प्रॉडक्ट दिलेलं आहे, जसं पाहिजे असं घेतलेलं आहे आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीने, मार्गदर्शन केल्या पद्धतीने सगळं वापर आहे त्याचा.
एकंदरीत कसं वाटतंय शेड्यूल?
एकंदरीत समाधानकारक आहे.
शेड्यूल,
शेड्यूल एक नंबरचं आहे, खर्च कमी आहे,
खर्च? होय. आता तुम्ही पलीकडे बटाटा लावलं, त्याला काय काय वापरलंय?
त्याला रासायनिक बेस आहे.
रासायनिक बेसर.
हां, रासायनिक वरती आहे ते.
आता तुम्ही त्याचं काय नियोजन कसं काय वाटतं?
त्याचं नियोजन बी आता आम्ही रामाटेकचीच औषधं त्याला बी थोडीशी वापरलेली आहेत.
हळूहळू हळूहळू तुम्ही आता वापरताय आता.
हां, थोडं थोडं वापर.
तशी आल्याला फक्त 60 दिवस झाले, तर आता इथून पुढं याची ग्रोथ फुटवे 60 दिवस ते 120 दिवसापर्यंत याचे फुटवं निघतात. आणि इथून पुढं आता आपण पूर्ण रामा ॲग्रोटेकचंच त्यांनीच शेड्यूल आम्ही हेच वापरणार असं सांगितलेलं आहे. आणि इथून पुढं कुणीही यावं, प्लॉट हा बघावा, अशा पद्धतीचा प्लॉट येईलच. ह्या पिकामध्ये आल्यामध्ये काही बदल होतील ते पुढचा भाग घेणार आहे. हा पहिला भाग म्हणून आपण एक घेतलेला आहे. तिथून पुढच्या भागामध्ये बाकीचा फरक आहे ते जाणून घेऊया. इथून पुढं आल्याला आपण बायो समृद्धी, बायो सृष्टी बी देणार आहोत पुढं. आणि रामा कॅल्बॉर वगैरे असे रामा गोल्ड हे बी फवारणीतून चालू आहे. रामा मॅजिक तुम्ही वापरलेले प्रॉडक्ट आहे त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते. नमस्ते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.